आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्याच्या बहाण्याने महिलेस जातीवाचक व विनयभंग केल्याप्रकरणी मिरजेत राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षांचे पती अभिजित आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत तीस वर्ष महिलेने पोलिसात फिर्याद दिली आहे या घटनेमुळे मिरजेत शासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे मिर्जेतील महिला बारामती जिल्हा पुणे येथे सासरी राहते 18 जून रोजी रात्री साडे वाजता मिरजत बुद्ध विहारच्या पुढे कमानीजवळ जवळ अभिजित मल्लिकार्जुन हरगे राहणार बुधवार पेठ मिरज व आकाश राजू कांबळे वय वर्ष तीस राहणार वेताळ मिरज या दोघांनी तिला अपमानास्पद व जातीवाचक बोलून तिला विनयभंग केल्याची तक्रार आहे अभिजित हारगे व आकाश कांबळे यांनी आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्यासाठी महिलेस बारामतीहून मिरजेत बोलावून घेतला मिर्जत आल्यानंतर दोघांनी जातीवाचक बोलून तिचा हात धरून विनयभंग केल्याची तक्रार आहे या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध विनयभंग व अनुसूचित जाती जमाती जा अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा तपास करीत असून या प्रकरणी अद्याप कोणाला अटक करण्यात आलेली नाही दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा एन मराठी न्यूज चॅनल